आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
नमस्कार, मी श्रीकांत वळगी, विविध वस्तू विक्री कर्मचारी वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्यच्या मी संपर्क प्रमुख आणि विशेष सल्लागार आहे. आज दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी हॉटेल ऐश्वर्या येथे आपल्या या वेलफेअर असोसिएशनचं सर्व विक्री प्रतिनिधींचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडविण्यासाठी आपण आज या कार्यक्रमाला शासकीय प्रशासनकडून आपल्या या सोलापूर जिल्ह्याचे माजी मंत्री, पालकमंत्री आणि गेल्या पंचवीस वर्षापासून निवडून आलेले लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख मालक हे या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि तसेच माझे सर्व सहकारी बंधू माननीय दीपक अडकमोलजी, राहुलजी मुंगळे साहेब, गणेश वेळापुरे साहेब, सर्व महिला प्रतिनिधी, आपल्या महाराष्ट्र राज्याचे सर्व जे पश्चिम महाराष्ट्र विभागाचे प्रमुख आणि पुणे जिल्ह्याचे प्रमुख सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपल्या या विक्री प्रतिनिधींचं काय अडचणी आहे की त्या विक्री प्रतिनिधींसाठी आपण काय करायला पाहिजे आणि विक्री प्रतिनिधींसाठी येणाऱ्या काळामध्ये की आपण शासनाकडून काय मागणी करायला पाहिजे, हे सर्व गोष्टीसाठी हा जो कार्यक्रम होता आणि तो हा कार्यक्रम आपण आपल्या या सोलापूर जिल्ह्यातील सर्व प्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेला आहे. खूप छान कार्यक्रम झालेला आहे आणि आत्ताच आपल्या या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्याला हमी दिलेलं आहे की आज तुमच्या आम्ही त्यांना सांगितलं होतं की जसं महामंडळ सर्वांसाठी आहे, मजूरसाठी किंवा कुठल्याही प्रतिनिधीसाठी, जसं आम्हाला सुद्धा आपण काम करणाऱ्या या सोलापूर जिल्ह्यातील नाही महाराष्ट्र राज्यातील या विक्री कर्मचारी काम करणाऱ्यासाठी आपल्याला एक महामंडळ पाहिजे म्हणून आपण एक त्यांना निवेदन दिलं होतं. त्या गोष्टीला त्यांनी होकार देऊन त्यांनी मला म्हणले, साहेब मी मंत्रालयामध्ये आहे, पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही या आणि तुम्हाला मी मिटिंग लावून देतो, कामगार मंत्रीबरोबर मी बोलणं बोलून फोन करून देतो आणि तुमचं जे काही असेल ते सर्व अडचणी सोडवण्यासाठी मी तुम्हाला सहकार्य करतो म्हणून आपल्याला विश्वास आणि आपल्याला हमी दिलेलं आहे. तर त्यामुळे मी आपल्या या माजी मंत्री माननीय विजयकुमार देशमुख मालकांचा यांचा आभार मानतो आणि आजच्या या कार्यक्रमाला माझे सर्व सहकारी बंधू आपल्या महाराष्ट्र राज्याचे कार्याध्यक्ष आणि सचिव, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, एक खजिनदार आणि सर्व विभागीय प्रमुख, पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख आणि कोल्हापूर जिल्ह्याचे महिला प्रमुख हे सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहून या कार्यक्रमाचा शोभा वाढवली म्हणून मी एक राज्याचे संपर्क प्रमुख म्हणून मी सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला, या कार्यक्रमाचा शोभा वाढवली म्हणून मी सर्वांचं मी ऋणी आहे. असंच आपण येणाऱ्या काळामध्ये आत्ता हे सोलापूर जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, आपल्याला छत्तीस जिल्ह्यामध्ये कार्यक्रम घ्यायचे, स छत्तीस जिल्ह्यामध्ये आपल्याला फिरायचे आहे आणि प्रत्येक विक्री प्रतिनिधींना जागरूक करण्यासाठी आपण काम करणार आहे, अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम करायचं आहे. विक्री प्रतिनिधी म्हणजे काय, विक्री प्रतिनिधीचं महत्त्व काय, हे आपण शासनाला सुद्धा आपण शा विक्री प्रतिनिधीचं महत्त्व आपण कळून देणार आहे. तर हा कार्यक्रम एकदम चांगला सर्वांच्या उपस्थितीमध्ये पार पडला आहे आणि या कार्यक्रमाला सर्व पत्रकार बंधू, सर्व चॅनलवाले, सर्व यूट्यूबवाले आणि आपले या सोलापुरातील माझे एकदम जवळचे सर्व विक्री प्रतिनिधी, आपले आत्ता जे निवड झालेलं आहे अध्यक्षपासून सचिवापासून सर्व सल्लागार समिती आणि या कार्यक्रमाला गेल्या पंधरा वर्षा पंधरा दिवसापासून आपण धडाडीने जे कार्यक्रम सक्सेसफुल करण्यासाठी जो तुम्ही आम्हाला साथ दिलेला आहे असाच साथ आपण येणाऱ्या काळामध्ये द्यावा, एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेल्स.